अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढेच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, सहा मे सोमवार. खरं तर आजचा जो दिवस आहे हा सगळ्या स्वामी भक्तांच्या आयुष्यातील विशेष दिवस, कारण आज आहे आपल्या महाराजांचा पुण्यतिथी दिवस. सगळ्याच आपल्यापैकी सगळ्या स्वामी भक्तांनी सकाळपासून महाराजांच्या काही ना काही सेवा ह्या नक्कीच केल्या असतील. बघा, संपूर्ण वर्षभरामध्ये प्रकट दिन आणि महाराजांचा पुण्यतिथी दिवस हे जे दोन दिवस असतात ना, हे महाराजांची सेवा करण्यासाठी उच्च कोटीचे मानले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पुण्यतिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, ज्यांनी खूप सेवा केलेली आहे. ताई आम्ही एकवीस एक्केचाळीस दिवस अगोदरपासून सेवेला लागलेलो आहोत, तर त्याने एक शेवटची सेवा म्हणून करायची आहे आणि ज्यांनी काहीच केलेलं नाही त्यांनी तर आवर्जून ही सेवा करायची आहे. बघा, रात्री झोपण्यापूर्वी फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा एक मंत्र तुम्हाला सात वेळा म्हणायचा आहे. हा एक मंत्र तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवेल. बघा, रात्री झोपताना हा मंत्र म्हणा, सकाळी उठून चमत्कार बघा. इच्छित मनोकामना पूर्ण होतील, अडलेली जी काही कामं असतील ती मार्गी लागतील, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. अखंड आपल्या महाराजांची जी कृपा आहे ना ती आपल्या घरामध्ये राहील. घरामध्ये असणारं काही नकारात्मकतेचं वातावरण असेल तर ते कुठेतरी नष्ट होईल आणि आपल्या घरामधील सगळं जे वातावरण आहे ते अत्यंत स्वामीमय होऊन जाईल. असं म्हटलं जातं की प्रकट दिन आणि पुण्यतिथी दिवस जे आहे या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो प्रभाव आहे तो या पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे असंख्य लोक या दोन दिवशी महाराजांची मनोभावे मनापासून रात्रंदिवस सेवा करत असतात. बघा, आपण इतर दिवशी जरी जास्त सेवा नाही केली तरी हे जे दोन दिवस असतात ना, या दिवशी आपल्याला जेवढी शक्य होईल तितकी सेवा करायची असते. पण बऱ्याच वेळा आपल्याला नाही जमत, नोकरी असते, बाहेरची गोष्टी असतात, इच्छा असून नाही जमत. मग त्यांनी असे काही उपाय जरी केले ना तरीही आपल्याला संपूर्ण सेवेचे फळ लाभते. आत्ताच्या व्हिडिओमध्ये जो तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे, या उपायाने आजच्या संपूर्ण दिवसाचं फळ लाभेल, महाराजांची कृपा प्राप्त होईल आणि इच्छित प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. अखंड घरामध्ये स्वामींची कृपा राहील आणि तुमच्या घरातील सर्व संकटे, दुःखे, विघ्ने यांचा नाश होईल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला आज रात्री म्हणजे इथून ते रात्री झोपण्याच्या कधीही ही सेवा हा उपाय करता येणार नाही. याच्यासाठी सगळ्यात आधी महाराजांच्या समोर एक दिवा लावायचा आहे. ऑलरेडी जर दिवा लावलेला असेल तर तोच ठेवा, वेगळा दिवा लावण्याची गरज नाही. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर आपल्याला एक औक्षणाचं म्हणजे ज्याला आपण आरती असं म्हणतो, आरतीचे एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये एक मातीची पंटी किंवा ज्यात कापूर जळतात ते भांडे ठेवायचे, थोडे तांदूळ घालायचे, वरती कापराच्या वड्या ठेवायच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. आता कुठली आरती, तर तुम्हाला महाराजांची जी कर्पूर आरती येत असेल, नित्यसेवेच्या पुस्तकात आरती आहेत, जी पण महाराजांची आरती येत असेल ती आरती म्हणायची आहे. एक वेळा आरती म्हणून झाली, महाराजांना औक्षण करून झालं की त्याच्यानंतर ती आरती बाजूला ठेवायची आणि महाराजांना मुजरा करायचा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराजांना मुजरा करून झाला की त्याच्यानंतर पुन्हा ते आरतीचं ताट घ्यायचं, पुन्हा कापूर पेटवायचं, कापूर प्रज्वलित करून पुन्हा महाराजांची आरती म्हणायची. आरती पुन्हा एकदा म्हणून झाली की त्याच्यानंतर पुन्हा महाराजांना मुजरा करायचा. अशा सात आरत्या करायच्या. किती? सात. सात आरत्या आणि सात वेळा महाराजांना मुजरा करायचा. बस इतकंच करायचं आहे, याच्या व्यतिरिक्त काहीही करायचं नाहीये. बघा, हे करून झालं, महाराजांच्या समोर पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर झोपी जायचं. या सेवेने या सेवेने अखंड महाराजांची कृपा प्राप्त होईल. आता तुम्ही नैवेद्य ठेवल्यानंतर जरी आरती केली असेल, दुपारी सकाळी जरी आरती केली असेल तरी ही आरती रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला करायची आहे. तुम्ही असंख्य मंदिरे बघत असाल, खरं तर प्रत्येक मंदिर की जिथे जे नैवेद्य ठेवल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी आवर्जून आरती केली जाते. तिला मला वाटतंय काहीतरी शीघ्र आरती असंही काहीतरी त्यांना, सॉरी शयन आरती असंही काहीतरी त्यांना नाव आहे, जी रात्री झोपण्यापूर्वी प्रत्येक मंदिरामध्ये आवर्जून केली जाते. बघा, आपण आरती का करतो, तर आरती आपण करतो तिला खरं तर गर्जना म्हटली जाते. जेव्हा देव भगवंत हे निद्रावस्थेत असतात त्यांना आपण डायरेक्ट किंवा आपण म्हणजे प्रत्यक्ष नाही उठवू शकत किंवा त्यांना आपण आवाज नाही देऊ शकत, म्हणून जेव्हा घंटा नाद करतो आणि त्या घंटा नादेसोबत जेव्हा कापूर पेटून आपण त्यांची आरती करतो तेव्हा त्यांना निद्रा अवस्थेत आपण जागृत अवस्थेत आणतो. आपली जी इच्छा असेल ती इच्छा त्या आरतीने आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो. जेव्हा तुम्ही आज प्रकट दिनाच्या दिवशी ह्या सात आरत्या कराल, बघा बरीचशी लोक जसं पा गुरुचरित्राचे संकल्प करतात, स्वामी सारामृत पारायणाचा संकल्प संकल्प करतात, तशी असंख्य स्वामी भक्त जे आहेत ना ते आरत्यांचे संकल्प करतात. आणि आरत्याचे संकल्प ज्यांनी ज्यांनी केलेले आहेत त्या प्रत्येकाचा अनुभव खूप सुंदर आहे. आरती संकल्पाने कितीही कठीण इच्छा पूर्ण होते, महाराज साक्षात दृष्टांत देतात. आता आरती, ही आरती जेव्हा आपण आजच्या या दिवशी पुण्यतिथीच्या दिवशी जेव्हा सात वेळा म्हणू, जेव्हा सात वेळा म्हणू त्याचा असंख्य पटीने प्रभाव होईल. महाराज जे आहेत ते जागृत होतील आणि त्यावेळेस आपण जी इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवू ना, ती इच्छा त्यांच्यापर्यंत म्हणजे जी इच्छा व्यक्त करू ती त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल. जेव्हा तुम्ही महाराजांना मुजरा कराल, बघा महाराजांना सर्वात प्रिय असणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे मुजरा. प्रत्येक आरती झाल्यावरती जेव्हा तुम्ही मुजरा कराल त्या क्षणात तुमची ती सेवा तुम्ही जे व्यक्त करत असाल ते महाराजांपर्यंत पोहोचलं जाईल. महाराज तुमच्याकडे प्रसन्न होतील, महाराजांची कृपा प्राप्त होईल. जेव्हा सलग सात वेळा तुम्ही हे कराल ना, सात वेळा जेव्हा ही क्रिया कराल ना, तेव्हा या सात वेळा या मंत्राने तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडेल. बघा महाराज जे आहेत ते अखंड तुमच्याकडे प्रसन्न होतील, अडथळे विघ्ने संकटे दूर करतील. महाराज निद्रा अवस्थेतून जागृत अवस्थेत येतील आणि तुम्हाला असंख्य पटीने आशीर्वाद देतील. या सेवेने या सेवेने तुमच्या सर्व इच्छाही पूर्ण होतील आणि तुमच्या मनासारखं किंवा तुम्ही जे काही मागाल ते सगळं काही तुम्हाला मिळत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. ज्यांनी खरंच काही केलेलं नाहीये त्यांनी हा उपाय आवर्जून करा. ज्यांनी खूप काही केलेलं आहे तर त्यांनीही हा उपाय केला तरीही चालेल. जास्त काहीच वेळ लागणार नाही, फक्त तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहेत. मात्र या पंधरा मिनिटांनी मी तुम्हाला सांगते की असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. बघा प्रकट दिन आणि पुण्यतिथी दिवस हे दोनही दिवस महाराजांसाठी सेवा करण्यासाठी, पारायण करण्यासाठी, आरती करण्यासाठी आणि मुजरा करण्यासाठी विशेष महत्त्वाचे आहे. खरं तर महाराजांच्या प्रकट दिनानिमित्तही मी तुम्हाला बऱ्याच सेवा सांगितल्या होत्या आणि खूप लोकांनी चांगले फोन करून त्यांचे अनुभव शेअर केलेले आहेत. आज पुण्यतिथी दिवस आहे. आजच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी ही सेवा आवर्जून करा, आवर्जून करा. आजचा हा छोटा साधा सोपा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.